सोलापूर महापालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक अकरा मधील भाजपच्या उमेदवारांचा प्रचार शुभारंभ रविवारी मोठ्या थाटात करण्यात आला.
प्रभाग क्रमांक अकरामधील भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार युवराज सरवदे, अजय पोन्नम, शारदाबाई रामपुरे आणि मीनाक्षी कडगंजी यांच्या प्रचाराचा शुभारंभ रविवारी स्वर्गीय महेश कोठे यांच्या प्रथम पुण्यतिथीचं औचित्य साधून करण्यात आला. यावेळी प्रभाग क्रमांक अकरामधील सरवदे नगर भागात होम टू होम प्रचार करून भाजपला मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलं. यावेळी नागरिकांनी औक्षण करून चारही उमेदवारांचं स्वागत केलं. दरम्यान अजय पोन्नम आणि युवराज सरवदे यांनी स्वर्गीय महेश कोठे यांनी केलेल्या विकास कामांमुळे विजय निश्चित असल्याचा दावा केला.
स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांच्या पुण्यतिथी दिना दिवशीच आपण प्रचाराची सुरुवात केलेली आहे. हा एक खूप सुंदर योग आलेला आहे. आज अण्णांनी ह्या भागात व देशमुख मालकांनी पण ह्या भागात खूप काम केलेलं आहे. तर त्यांच्या आशीर्वादाने व आमदार देवेंद्रदादा कोठे, आमदार देशमुख मालक व प्रथमेशदादा कोठे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या प्रभागात काम करणार आहोत. आजच्या दिवशी आज सर्वोदय नगरमध्ये इथले जे सगळे मतदार जे आपले बंधू भगिनी आहेत त्यांनी आमचा सत्कार केला व आमच्या प्रचाराचा शुभारंभ केला. यामध्ये सतीश अण्णा भरमशेट्टी व मंता साहेब व मरगल साहेब या सर्वांनी आपल्याला मोठं मन करून त्यांच्या परिवारामध्ये सामील करून घेतलं व आमच्या पाठीशी उभे राहिले, त्याबद्दल देखील मी त्यांचा आभारी आहे. आणि या सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी पंधरा तारखेला भाजपचं कमळचं बटन दाबून सर्व उमेदवारांना भरघोस मताने निवडून आणावे ही माझी सर्वांना विनंती आहे.
आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक अकरा आज प्रचाराचा प्रचाराची सुरुवात स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांच्या पुण्यतिथीचा योग व हा प्रभाग महेश अण्णा यांचा असलेला प्रभाग होता, त्या त्या औचित्य साधून आज प्रचारास सुरुवात झालेली आहे.
महेश अण्णांचं
नागरिकांचा प्रतिसाद खूप आहे आणि पूर्ण शहराला, सोलापूर शहराला माहिती आहे की घरकुल भाग हा महेश अण्णा यांनी नंदनवन केलेला आहे व त्याच्यात भर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख मालक यांची भर, त्यानुसार प्रभाग दहा आणि अकरा हे इकडे सगळे नंदनवन झालेलं आहे. हद्दवाढ भाग असल्यामुळे थोडे काही जसा भाग वाढत गेला तसे काही कामं थांबलेले ते आमच्या मार्गातून आमच्या माध्यमातून ते पूर्ण होतील.